नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शिवाजी महाराज की जय! शिवराय जय! भवानी.
ऐका ना, इकडे बघा. असं असं सर, अध्यक्ष दिसत नाही. थोडं थोडं असा. काही कमी झालं.
त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी गेली कित्येक वर्ष 43वी या ठिकाणी ज्यांच्या हातून या ठिकाणी शिवजयंती उत्सव साजरा होतोय, असे या शहरातील तडफदार आणि एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणजे नंदकुमारजी ताडे, सर्व त्यांचा मित्रपरिवार आपले या ठिकाणी उपस्थित आहात. आपल्या सर्वांचं या ठिकाणी
इकडे तू, इकडे तू, इकडे. नाही, संजू, संजू, तू तिकडे, तू तिकडे.
पुढे या ना.
जय भवानी,
जय शिवाजी. या ना पुढे. पूजा करा, पूजा करा.
छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजा शिव छत्रपती, महाराष्ट्राचे कुलस्वामी तुळजाभवानी यांना वंदन करून महाराजांच्या प्रतिमेचे या ठिकाणी पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय! भवानी जय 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 भवानी.
शिवाजी महाराज की
जय! जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी.
आपले सर्वांचे सहकारी नंदकुमार येथे त्यांचे सर्व मित्रपरिवार यांनी शिवाजी महाराजांचे 395वी जयंती आज विजय चौक या ठिकाणी साजरी होत आहे. नेहमीप्रमाणे त्यांचे संध्याकाळी मिरवणूक, अनेक बँड म्हणजे बाहेरचे बँड असते, त्या बँडचा सर्वांनी आनंद घ्यावा आणि मी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या पैसे घेऊन या बँडसाठी सर्वांना विनंती करतो.
या श्रीगोंदा शहरामध्ये लहानाचा मोठा होत असताना आमच्या खांद्याला खांदा लावून काम करत म्हणजे सहकार्य करणारे बापूशेठ गोरे, नाना कुटुंबीय झाले, सर्व माझे व्यापारी. बापूशेठ खरोखर व्यापाऱ्यांवर एवढा माझा त्रास आहे व्यापाऱ्यांना, तरी व्यापारी कसे काय त्रास करत असतात काय माहिती हो मला.
आणि अक्षरशः बापू तात्या, आणि मी तुम्हाला सांगतो, वर्गणी मी कुठंच मागितली नाही चौक सोडून. आणि काय माझे मित्र आहेत ना त्यांना मागितली, कारण की 30 तारखेला रामनवमीचं चालू होतं कीर्तन, त्यामुळं मी काय केलं, मला आपल्या गावात कुठं मागायची नाही. ती जी मला धनुला मला मागायचे ना, मी धनुकडे हट्ट केला की शिवजयंती हा सण हा छत्रपती होत्या म्हणून आज आपण आहे, आज छत्रपतीमुळे आपण आहे. मग छत्रपती शिवाजी महाराजांची नाव घेण्यापेक्षा ही जयंती करणं आणि या जयंतीतून ठसा उमटवायचा हा महत्वाचा आहे. मग म्हणलं आता राम मंदिरामुळे जरा थांबावं, पण बापू तात्या तिकडे गप्प बसून दिलं, शिवजयंती झालीच पाहिजे. मग 43 शिवजयंती, मग ही शिवजयंती तुमच्या सर्व व्यापाऱ्यांच्या, सर्व तुमच्या सहकाऱ्यांच्या ताकदीवर ही शिवजयंती आज मोठीच होणार आहे. कधी कुणाला येते धरण्याचं काम केलं नाही, कधी कुणाला दमदाटी देण्याचं काम केलं नाही, कधी समजा मी प्रेमानेच मदत केली. तरी आज या राजाची जयंती, आज युतीचं सरकार आहे, एकनाथराव शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे आदेश आहेत की भगवत साम्राज्य निर्माण झालं पाहिजे, हिंदूंचं साम्राज्य निर्माण झालं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही मोठ्या थाटाने निर्माण झाली पाहिजे. मग त्याच पद्धतीने आज इंचुराला मुक्कामला आलाय, पाठच आला इंचुराला तात्या, बालाजीमध्ये त्याला जागा दिली. एक नंबर बँड आहे, एकशे एक क्वालिटीचे बँड आहेत आणि सर्व भक्तिगीत आणि या गीताने ही सर्व कार्यक्रम जयंती होणार आहेत. ते सर्वांना विनंती आहे की आज तुम्ही पहा या मिरवणुकीला किती लोक येतात आणि सर्व व्यापाऱ्यांनी सुद्धा या मिरवणुकीमध्ये सामील व्हायचे. बापू तात्या, नाना भाऊ, सगळ्यांची व्यापाऱ्यांची, खरोखर मला व्यापाऱ्यांचं कौतुक किती करू तीच मला कळत नाही. बापू तात्या खरोखरच काय राव, उठलो सुटलो मी त्यांच्या दारात आहे, आहे का नाही? आणि तुम्हाला त्रास देतो, बाकीच्यांना नाही देत मी. गावाला त्रास, लोकांचा नंदू चाळे गावभर वर्गणी करतो, मी करत नाही. दाखवा फक्त माझे मित्र बापू तात्या गोरे, मी बापू तात्याला तर लय त्रास आहे का नाही असंही मी तुम्हाला सांगतो. पण त्या पद्धतीने माझ्यावरती प्रेम दाखवता, माझ्या वरती बळ देता तुम्ही, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहेत. तरी सर्वांनी मिरवणुकीला 5 मध्ये 5 वाजता बापू तात्या तुमच्या शुभ हस्तेमध्ये हार घालू महाराजांना आणि मिरवणुकीचा कार्यक्रम चालू करू. आणि आपल्याला विनंती आहे की प्रताप भैयाला फोन लावलेला आहे मी, तरी आपण आमदारांना घेऊन या. झालं रांजण गाजर ते अशी म्हणावे आपण.
त्यांचे हाल हाल केले आणि ते ठिकाण गेले अनेक वर्षापासून दुर्लक्षित होतं. पहिल्यांदा आदरणीय विक्रमदादा विधानसभेत गेले आणि त्यांनी विधानसभेमध्ये मंत्रिमंडळात प्रश्न उपस्थित केला की आपल्या या धर्मवीर गडाचं, बहादूर गडाचं गड किल्ला हा सुशोभित झाला पाहिजे, त्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. त्या ठिकाणी संभाजी महाराजांचे हाल हाल झाले, त्या ठिकाणाला बहादूरगड हे नाव आहे. संभाजी महाराजांची कीर्ती त्या गडामुळे संपूर्ण महाराष्ट्राला समजली, परंतु तरीही हा गड दुर्लक्षित होता, त्याचं संवर्धन केलं पाहिजे जावं यासाठी आदरणीय विक्रमदादांनी प्रश्न उपस्थित केला आणि लगेचच काल त्यांनी सर्व अधिकारी आपले पुरातत्व विभागाचे सर्व अधिकारी बोलून घेतले, संपूर्ण गड किल्ला पाहून घेतला, त्या ठिकाणी काय काय करता येईल, संभाजी महाराजांचा पुन्हा स्मारक कसं उभारता येईल, ज्या किल्ला एकदम मोडकळीस आलेला आहे तो नावारूपाला जीवितार्थ अवस्थेत कसा येईल या ठिकाणी दादांनी प्रयत्न केले. खरं तर 200 कोटी रुपयाचा निधी सुद्धा त्यांनी मंजूर करून घेतलेला आहे. आजपर्यंत अनेक या ठिकाणी नेते होऊन गेले, जिल्ह्यामध्ये नेते होऊन गेले, परंतु कोणाच्याही लक्षात नाही आलं. महाराष्ट्रामध्ये अनेक मंत्री होऊन गेले, परंतु कोणाच्याही लक्षात आलं नाही की ज्या महाराजांच्या नावावरती हा महाराष्ट्र चालू आहे त्या महाराजांचं गड किल्ले आपण संवर्धित केले पाहिजेत आणि ते आपल्या Shrigonda तालुक्यात आहे. आदरणीय दादांना माफ करा, मी मुद्दामून बोलते, आदरणीय विक्रम दादांना उभा राहण्याच्या अगोदर अनेकांनी सांगितलं की हे काय करणार आहेत म्हणून, परंतु जसे दादा विधानसभेत गेले आणि तेव्हापासून त्यांनी Shrigonda तालुक्यातल्या विविध प्रश्नावरती दादा आक्रमकपणे भूमिका घेतली, जे कोणाच्याही लक्षात नव्हतं. मी तर म्हणते दादा तुमच्या पुढेही एक पाऊल पुढे विक्रम दादा आहेत. आणि दादांनी म्हणजे आपला पनेरीचा प्रश्न असू द्यात, आपला धर्मवीर गडाचा प्रश्न असू द्यात, मध्ये त्यांनी आपला म्हणजे शपथच घेतली संत शेख मोहम्मद महाराजांची नाव घेऊन. म्हणजे इतके हुशार, इतके टॅलेंटेड आमदार Shrigonda तालुक्याने निवडून दिलेले आहेत, याची प्रचिती आता आपल्याला यायला लागलेली आहे. आणि दादा आपण एवढे आजारी असताना सुद्धा वेळात वेळ काढता, प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित राहता. आपण जमवलेली ही जी माणसं आहेत, आता मी बघितलं आपण सगळ्यांना जवळ घेत होतात, सगळ्यांच्या कपाळाला आजारी असताना सुद्धा तुम्ही सगळ्यांना गुलाल लावलात, म्हणजे तुमच्यामधला जिवंतपणा, माणुसकीचा झरा जो वाहतोय तो प्रत्यक्ष डोळ्यांनी आजही आम्हाला बघायला भेटतोय. आणि म्हणून तुमच्या मागं मत
कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय दादा, उपस्थित सर्व नगरसेवक, उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्व सर्व मित्रपरिवार. खरं तर ताडेकाकांचा कार्यक्रम खूप छान असतो. चार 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 पथक, बँड पथक आहेत, हे बघून खूप आनंद होतो आणि दरवर्षी 1 वाजेपर्यंत ही जयंती साजरी होत असते. मी सर्व शिवजयंतीच्या सर्व मित्रप्रेमींना शुभेच्छा देते. धन्यवाद.